सा रे ग म प ध नि सा.
स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका गेली अडीच वर्षे प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करत आहे. या मालिकेत अभिनेता अमित भानुशाली व अभिनेत्री जुई गडकरीने मुख्य भूमिका साकारल्या आहेत. या दोघांनी या मालिकेत अर्जुन व सायली या भूमिका साकारल्या आहेत. तसेच या दोघांच्याही भूमिकेला प्रेक्षकांचं प्रचंड प्रेम मिळत आहे. तर आपल्या आवडत्या कलाकारांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल जाणून घ्यायला प्रत्येकालाच आवडतं आणि हे कलाकार नेहमीच त्यांच्या खाजगी आयुष्याबद्दल किंवा व्यावसायिक आयुष्याबद्दल सोशल मीडियावर अपडेट शेअर करत असतात. तसेच अमित भानुशाली देखील सोशल मीडियावर कायमच सक्रिय असतो. कधी सेटवरचे तर कधी कौटुंबिक रील्स व्हिडिओ अभिनेता त्याच्या चाहत्यांबरोबर शेअर करत असतो. अशातच अमित व त्याच्या पत्नीने नुकताच त्यांच्या मुलाचा म्हणजेच रुदानचा एक गोड व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केला आहे. अमित भानुशालीच्या पत्नीचं नाव श्रद्धा असून तिने शेअर केलेल्या या व्हिडिओमध्ये रुधान सारेगमप गाताना दिसत आहे.
सा रे ग म प ध नि सा. सा रे ग म प ध नि सा. सा रे ग प ध नि सा.
ही पोस्ट शेअर करत तिने लिहिलं की, back when he knew Saregama before A B C, no language no problem, just full on सूर मोड. तर तिने या शेअर केलेल्या व्हिडिओवर अनेक जण कौतुकाचा वर्षाव करत आहेत. तर अमित भानुशालीच्या मुलाचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि मनोरंजन विश्वातील अशाच काही खास अपडेटसाठी itsmajja marathi या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.